आहे. म्हणजे विचार करा, एवढा घराच्या बाबतीमध्ये संपूर्ण असणारा ऐश्वर असेल, पण घरानं मात्र त्या ठिकाणी असणारा प्रवेश मात्र करू दिला नाही. काहीतरी या ठिकाणी असणारा विधीचा असणारा तो भाग असेल, पण या ठिकाणी जीवन मात्र त्यांनी आनंदाच्या स्वरूपामध्ये जगलं. त्यांच्या जाण्यानं कुटुंबवासियांना एक दुःख आहे, एक संपूर्ण नातेवाईक असतील, नवे नवे अख्खं गाव सुद्धा या ठिकाणी हळहळ करतं. विठाला विठाला. आता हे जाण्याच्या बाबतीमध्ये जर वर्णन जर करायचं म्हटलं ना, एक माणूस गेल्याच्या नंतर किती जणाला दुःख सांगितलं याच्या बाबतीत काही वर्णन करतो. नंबर एक, या ठिकाणी त्यांच्या जाण्याच्या बाबतीमध्ये सगळ्यात अगोदर जर दुःखाचा असणारा जर भाग जर कुणाचा असेल तर नंबर एक म्हणजे पती परमेश्वराच्या बाबतीमध्ये नंबर एकचा असणारा पहिला भाग. त्याचं कारण एक आहे, सगळ्यात जवळचं नातं जर कुणाचं असेल, मुलगी असेल मुलगा असेल, हे नाते सगळे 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 असणारे थोडे आनंद बाहेर अंधाराचे आहेत, हे नंतरचे नाते आहेत. पण सगळ्यात अगोदरचं जर नातं कुणाचं असेल तर पत्नी आणि पती परमेश्वराचं असणारं पहिलं असणारं हे नातं आहे. आता काही लोकांना या गोष्टीच्या बाबतीमध्ये ज्यांची पत्नी जिवंत आहे त्यांना त्याची किंमत कळणार नाही, माणूस गेल्याच्या नंतर किंमत कळेल. आणि पत्नी गेल्याच्या नंतर काय किंमत असते याच्याकरता महाभारताने एक सुंदर दृष्टांत सांगितलेला आहे. ज्याची पत्नी मरण पावली त्याला पाच गोष्टी कधी सुद्धा पुन्हा करता येत नाहीत. लक्ष देऊन ऐका बरं का विषय. ज्याची पत्नी मरण पावली त्याच्या बाबतीमध्ये त्याला पाच गोष्टी सुद्धा कधी सुद्धा करता येत नाही. नंबर एक, पहिली गोष्ट ऐका, त्याला जर यज्ञ करायचा असेल तर ब्राह्मण देवता पहिला प्रश्न विचारतो, जोडीनं पूजेला बसा. आणि पत्नी जर मरण पावलेली असेल ना, तेवढ्या यज्ञाच्या ठिकाणी सुद्धा सामुग्री जमा करून सुद्धा त्याला पाठीमागं सरकावं लागतं. पत्नी जिवंत नाही, यज्ञाच्या पूजेला बसता येत नाही. नंबर दोन, एखादा गावामध्ये कीर्तनकार मोठा आला असेल, साधू महात्मा आला असेल, आणि त्या पती परमेश्वराला जर असं वाटलं की एवढा मोठा महात्मा आलेला आहे, त्याला आपल्या घरी न्यावं आणि एकदा सुंदर स्वरूपामध्ये स्वयंपाक करावा आणि त्याला खाऊ घालावं. पत्नी जर जिवंत नसेल तर त्याचंच खाण्याचं वांदा आहे, तो साधूला काय जीव घालतो. कळाली गोष्ट? दोन झाल्या. नंबर तीन ऐका, तिसरी गोष्ट अशी आहे, देवतार्चरण म्हणजे ज्या ठिकाणी चांगला चांगला कार्यक्रम आहे, देवाची पूजा करायची आहे, त्याच्या बाबतीमध्ये त्याला सुद्धा पूजेला देवाची पूजा करता येत नाही. तीन गोष्टी म्हणजे त्याला त्याग करावा लागतो. चौथी गोष्ट ऐका, चौथी गोष्ट अशी आहे, पितृचं जर तर्पण जर करायचं म्हटलं, काशीला गयेला जर गेला आणि जर पित्राचं तर्पण जर करायचं म्हटलं तर पत्नी जर जिवंत नसेल त्याला पित्राचं श्राद्ध सुद्धा घालता येत नाही. चौथी गोष्ट. आणि शेवटची गोष्ट अशी आहे, त्याला जर वंशाचा उद्धार करायचा असेल आणि पुत्र संतती निर्माण करायची असेल आणि पत्नी जर नसेल तर हे पाचवं कार्य सुद्धा त्याच्याच्यानं होत नाही. पत्नी मरण पावल्याच्या नंतर त्याच्या हातानं हे पाच कार्य होत नाहीत. विठाला विठाला. आता ऐका, पत्नीनं जर एखाद्या वेळेस मालकाचा त्याग केला किंवा मरणाचा कालावधी झाला, दोघांमध्ये जर अंतर पडलं ना तर पत्नीचा वियोग झाल्याच्या नंतर दुःख किती असतं याच्याकरता मोठे दृष्टांत देतो, म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही आपला हिशोब लावा बरं का. अगोदर सगळ्यात मोठा दृष्टांत देतो नंबर एकचा. सगळ्यामध्ये जर मोठा देव कोणता असेल तर भगवान शंकर. भगवान शंकराच्या पत्नीनं माता सतीनं यज्ञामध्ये उडी टाकली आणि मरणकाल झाला. सगळ्यात जास्त जर रडले कोण असतील तर भगवान शंकर. याच्या पुढे ऐका, अहिल्या आणि गौतम, गौतमाने अहिल्याला शाप दिला आणि शाप दिल्याच्या नंतर शिळा होती. काय झालं पुढं? शिळा होती मनुष्या झाली. शाप दिल्याच्या नंतर अगोदर मनुष्य होती पण शिळा झाली. पण शिळा झाल्याच्या नंतर गौतमासारखे ऋषी सुद्धा ज्यांनी देवाची प्राप्ती करण्याकरता तपश्चर्या केली, पत्नी करता गौतम ऋषी सुद्धा रडले. याच्या पुढे सांगू, प्रभू श्रीरामचंद्रजीच्या पत्नीचं नुसतं अपहरण केलं, सीता मातेकरता विचारण्याकरता साधारण लोकाला विचारलं नाही, पशु पक्षाला विचारलं. याच्या पुढे सांगू, दगडाला विचारलं, अनेक वृक्षांना विचारलं, सांगा माझ्या फक्त पत्नीचा असणारा पत्ता सांगा. अरे सगळ्यात मोठमोठी देवता म्हणजे भगवान शंकर प्रभू श्रीरामचंद्रजी सुद्धा पत्नीच्या वियोगानं रडतात, तिथं माणसाचं कुठं काय घेता तुम्ही? विठाला विठाला. आणि द्वापार युगामधला एक खास विषय असा आहे, पुरु नावाचा असणारा राजान त्याचा त्याग केला उर्वशीनं. उर्वशी करता पुरु नावाच्या राजानं राज्याचा त्याग केला आणि वेडा होऊन स्मशानभूमीमध्ये फिरू लागला. पत्नीचं दुःख म्हणजे एवढं साधारण नाही. ज्यांची पत्नी मरण पावली फक्त ते दुःख त्याला माहिती आहे, गावातल्या लोकाला माहिती नाही. विठाला विठाला.
आणि नेमकी पत्नी कोण कोण असते ते अगोदर पार्ट तुम्हाला पटवून देतो म्हणजे लक्षात राहील. नंबर एक, लग्न झाल्याच्या नंतर ती जर स्त्री कोण असेल तर आपल्या बाबतीमध्ये सांगितलं पत्नी, नंबर एक. नंबर दोन, संकट जर आलं आणि संकटामध्ये सहकार्य करणारा सगळ्यात मोठा जर मित्र कोणता असेल तर फक्त पत्नी म्हणजे सगळ्यात मोठा मित्र आहे. गावातले मित्र सगळे साथ सोडून देतील, पण संकट आल्याच्या नंतर पत्नी त्या ठिकाणी मित्राच्या स्वरूपामध्ये कधी सुद्धा सा-, साथ सोडणार नाही. याच्या पुढे सांगू, एखाद्या वेळेस पत्नीच्या बाबतीमध्ये मालकाला जर काही आजार झाला आणि जर मालकाला जर कुठं जर फिरता येत नसेल ना, तर लघवी संडास काढण्याचं काम दुसरं तिसरं कुणी करू शकत नाही, तीच पत्नी करू शकते बरं का, दुसरं तिसरं कुणी करू शकत नाही. याच्या पुढे सांगू, जर एखाद्या वेळेस जर पाठीवर मळ झाला असेल तर त्या ठिकाणी सगळ्यात स्वरूपामध्ये अगोदर पत्नी जवळ येणार आणि बहिणीचं नातं त्या ठिकाणी निभावणार. याच्या पुढे सांगू, जेवण्याच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला ती स्वयंपाक करते आणि ताट वाढते का नाही त्यावेळेला ते आईची असणारी भूमिका घेते. पत्नी म्हणजे नुसती पत्नी नाही तर एका पत्नीमध्ये अनेक असणारे ते रूप आहेत. विठाला विठाला. म्हणून या ठिकाणी या दुःखाच्या असणाऱ्या प्रसंगामध्ये एकच असणारी मागणी की हे दुःख म्हणजे इतकं साधारण असणारं दुःख नाही. या दुःखातून बाहेर येण्याकरता या कुटुंबाला देवानं असणारं चांगल्या स्वरूपामध्ये असणारी शक्ती द्यावी, नंबर एक. याच्या पुढं जर सुंदर स्वरूपामध्ये जर वर्णन जर करायचं म्हटलं ना, एक म्हणजे दुःख आहे ते म्हणजे पती परमेश्वराच्या बाबतीमध्ये. नंबर दोन, या ठिकाणी दुःख जर सांगायचं म्हटलं तर मुलांना सुद्धा दुःख आहे. नंबर तीन, दुःख जर सांगायचं म्हटलं तर कन्येला सुद्धा दुःख आहे. याच्या पुढं वर्णन करायचं म्हटलं तर सुनबाईला सुद्धा असणारं दुःख आहे. त्याचं कारण एक सांगतो, सासूची किंमत कधी कळते? सासू मरण पावल्याच्या नंतर कळते. तुम्हाला असं विशेष काय आहे? त्याचं कारण एक आहे, तुमचे एवढे आता कामधंद्याचे दिवस चालू आहेत, तुमचा सगळा पसारा जर एखाद्या वेळेस जर शेतात जर कामाला जायचं म्हटलं का नाही, सगळा पसारा उचलावा लागतो आणि घरामध्ये मांडावा लागतो, त्याला कुलूप लावावं लागतं. शेतातून घरी परत येत असताना पुन्हा सगळा पसारा बाहेर काढावा लागतो आणि स्वयंपाक पुन्हा करावा लागतो. सासू जर जिवंत असेल तर लेकराच्या बाबतीमध्ये सांभाळण्याची गरज नाही, सडा सारवण करण्याची गरज नाही, पसारा घरामध्ये टाकण्याची गरज नाही, शेतातून आल्याच्या नंतर स्वयंपाक करण्याची गरज नाही. सून शेतामध्ये असताना ही घरचं सगळं जर नियोजन करणारी कोण असेल तर ती सासू आहे. सासू निघून गेल्याच्या नंतर या पृथ्वी तलावरून मग मात्र सासूची किंमत कळते. विडाला विडाला.
आणि एक गोष्ट महत्वाची सांगतो या ठिकाणी, या शरीराच्या बाबतीमध्ये काही वर्णन असं केलेलं आहे फार विशेष स्वरूपामध्ये. ही मृत्यू तल आहे आणि या पृथ्वी तलावर आल्याच्या नंतर इथं आपलं शरीर नाही, हे गाव नाही, नगर नाही, काही काही असणार नाही. काकड आरती असणारी चालू आहे. आणि शेवटी शेवटी असणारी एक आंधळा आणि पांगळाच्या बाबतीमध्ये एक प्रमाण येतं बरं का. देशवेश नोहे माझा, परदेशी नाही कोणी, अंध पांगुळ पाठी पोटी नाही कोणी, देशवेश. त्या प्रमाणाकरता एकदा टाळ्या वाजवा एकदा. याचं कारण एक सांगतो तुम्हाला, ते प्रमाण म्हणजे एवढं सोपं नाही बरं का. देश वेश नोहे माझा, आपण जिथं राहतो का नाही, हे देश नाही, गाव नाही, नगर नाही, काही नाही, हे आपलं अजिबात काही नाही. याच्या पुढे सांगू, देश तर आपला नाही, हा जो वेश घेतलेला आहे का नाही, हा वेश सुद्धा असणारा आपला नाही. देश नाही, वेश नाही, देश वेश नोहे माझा. पुढं काय सांगितलं, ज्या गावामध्ये आलो का नाही, हे येत असताना म्हणजे नेमणूक करून आलो नाहीत, सहज फिरत आलो. इथं सगळं असणार सहज फिरत आलेला असणारा देश आहे महाराज. आणि या बाबतीमध्ये एक मायेचा असणारा भाग सांगितला, इथंच आलो आणि इथंच थांबलो, याच्यामध्ये एक माया असणारी जडली आणि माया जडल्याच्या नंतर इथं सगळे असणारे काय केले, नाते गोते असणारे जोडण्याकरता सुरुवात केली. नाते असणारी जोडल्याच्या नंतर माया निर्माण झाली. इथून निघून गेल्याच्या नंतर मग मात्र पाठीमागच्या लोकाला दुःख झालं. पण एक मात्र गोष्ट अशी आहे, हा देह सुद्धा माझा नाही, हे कलेवर असणारं माझं नाही. त्याचं कारण एक आहे, सगळ्या जणांनी हे असणारं उसणं आणलेलं आहे आणि उसणं आणलेलं एक वेळेला हे सगळं असणारं परत द्यावं लागतं. तुकोबाराय वर्णन करतात.
ज्याचे त्यास देणे लागे.
पिंड हा पाच सेखी ज्याचा त्यासी तेने लागे. हे शरीर आहे का नाही? हे उसणं आणलेलं आहे बरं का. उसणं आणलेलं परत द्यावं का तशाला तसं ठेवावं? मी काय बोलतो लक्ष करा बरं का. हे उसणं आणलेलं आहे. एकदा उसणं जर आणलेलं असेल तर परत द्यावं का नाही द्यावं? आणि जर कोणी जर नाही दिलं ना, परत त्याला घराकडे येऊ देत नाहीत. साखराचा डब्बा जरी भरलेला असेल तर त्याला सांगतात अजिबात मिळणार नाही. का? पहिलं दिलं नाही ना. ही गोष्ट लक्षात घ्या. हे सगळ्या जणांनी उसणं आणलेलं आहे आणि किती जणांकडून आणलं ते ऐका. प्रभू महाराजांनी प्रमाण दिलं, पिंड हा उसना आणिला पाचाचा. किती जणांकडून उसणं आणलेलं आहे? हे पाच लोकांकडून उसणं आणले. नंबर एक, काही लोक व्याजाचे पैसे तर बुडवतातच बुडवतात, पण उसने सुद्धा पैसे बुडवतात. लक्ष करा. आता पहा, आणि उसणं बुडवणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही, पण काही लोक असे आहेत उसणं जर बुडवण्याचा प्रयत्न केला तर ते सोडित नाहीत. का? एका दिवस म्हणतात व्याज आला आता मुद्दल बुडलं तर बुडलं, पण तसं नाही बरं का. उसने पैसे सोडत नाहीत. नंबर एक, हे पाच जणांकडून उसणं आणलेलं आहे. कोणी एका दिवस बुडवण्याचा प्रयत्न जरी केला तर हे पाच जण मात्र सोडत नाहीत. नंबर एक ऐका. नंबर एक आहे आकाश. हे शरीर आकाशाकडून उसणं आणलेलं आहे. नंबर दोन, हे शरीर उसणं आणत असताना हवेकडून उसणं आणलेलं आहे. नंबर तीन, हे शरीर उसणं आणत असताना अग्नीकडून उसणं आणलेलं आहे. नंबर चार, हे शरीर उसणं आणत असताना पाण्याकडून उसणं आणलेलं आहे. आणि हे शरीर उसणं आणत असताना जमिनीकडून उसणं आणलेलं आहे. पाच लोकांकडून उसणं आणल्याच्या नंतर परत पाच लोकाला द्यावं लागतं. जरी कुणी नाही दिलं, हे घेतल्याशिवाय सोडत नाहीत. कसे कसे घेतात पहा. नंबर एक, माणसाचा मृत्यू झाल्याच्या नंतर ज्या दिवशी त्याला स्मशानभूमीमध्ये घेऊन जातात, पहिल्या कार्यक्रमाला पहिलं नाव दिलं जातं. आज काय आहे? माती. लक्ष करा, माती होणं म्हणजे पहिलं शरीर त्याला दान करून टाकणं, उसणं आणलेलं. नंबर दोन, माती झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी काय असते?
राख आपण त्याला खाली म्हणतो. नंबर दोनला वर्णन असं केलेलं आहे, सुंदर स्वरूपामध्ये ते राख असणारी आणि ते हस्ती असणारी गोळा करायची आणि कुठंतरी नेऊन पाण्यामध्ये विसर्जन करून टाकायची. पाण्याकडून उसणं आणलेलं आहे, नंबर दोनला पाण्याला उसणं देऊन टाकलं. नंबर तीन, ज्या वेळेला अग्निसंस्कार करायचे आहेत त्यावेळेला अग्नि शरीराला दिला जातो, अग्नीला सुद्धा असणारं समर्पित तीन जणांना देऊन टाकलं. चौथा भाग असा आहे, हा जो जीवात्मा आहे का नाही, शरीराच्या बाहेर निघाल्याच्या नंतर हवेमध्ये असणारा तो निघून जातो. चौथ्या असणारा भाग दिलं आणि शेवटी या ब्रह्मांडामध्ये असणारा तो विलीन होऊन जातो. म्हणजे पाच लोकांकडून आणल्याच्या नंतर पाच लोकांना देऊन टाकावं लागतं. विठाला विठाला. म्हणून हा जो असणारा जो मृत्यू लोक आहे का नाही, येथे नाही उरो आले अवतार. इथं कुणी जरी आलं ना, संत असतील, साधू असतील, देव असतील, कुणी सुद्धा असेल, याच्या पुढे एक सांगितलं.